ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 .live. Ambegaon तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी व्यापक लढा सुरू करणार शशिकांतजी भालेराव साहेब. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Ambegaon तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शासकीय पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा यासाठी लवकरच तालुक्यातील आंबेडकरी जनतेशी संवाद साधून समाजाला संघटित करून व्यापक लढा सुरू करणार असल्याचा संकल्प दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी आंबेगाव तालुका बौद्ध सेवा संस्थेच्या वतीने मंचर येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत संस्थेचे अध्यक्ष शशिकांत भालेराव यांनी केला. आंबेगाव तालुक्याच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात यावा अशी मागणी तालुक्यातील आंबेडकरी जनतेच्या भावना लक्षात घेऊन तालुका संघाच्या वतीने सन 2015 पासून मागणी करीत आहोत. या मागणीचे निवेदने तत्कालीन माननीय तहसीलदार, माननीय सभापती पंचायत समिती आंबेगाव, गटविकास अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी, माननीय स्थानिक आमदार यांना वारंवार प्रत्यक्ष भेटून दिले आहेत. रास्ता रोको आंदोलनही करण्यात आले आहेत. त्यावेळी माननीय तहसीलदार, माननीय उपविभागीय अधिकारी यांनी पुतळा उभारण्याचे आश्वासनही दिले होते, परंतु आज तागायत याबाबत कोणतीही कार्यवाही प्रशासनाकडून करण्यात आली नाही. म्हणून यापुढे तालुक्यातील आंबेडकरी जनतेशी संवाद साधून तसेच गावोगावच्या आंबेडकरी संघटनांशी व कार्यकर्त्यांशी संपर्क साधून व्यापक आंदोलन करणार असल्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला आहे. पुढील बैठक 16 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आली आहे. भारतीय बौद्ध महासभेचे तालुका सचिव सचिन ढोणे, तालुका संघाचे पदाधिकारी चंद्रकांत सोनवणे, किशोर देठे, विनीत लौंदे, मधुकर चाबुकस्वार, शरद भालेराव यांची भाषणे झाली. बैठकीत सुरेश रोकडे, आतिश ढोणे, पंकज सरोदे, सीताताई मोरे आदी कार्यकर्ते उपस्थित असून प्रदीप गौतम साळवे यांनी सूत्रसंचालन करण्यात आले.
2015 पासून या तालुक्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व्हावा, म्हणजे व्हायला पाहिजे या एकमेव उद्देशाने अनेक प्रकारे या ठिकाणी प्रयत्न आम्ही केले आणि करत आहोत. सन्माननीय संघटनेचे अध्यक्ष शशिकांत भालेराव साहेब हा विषय घेऊन ज्या ज्या वेळेला संधी येईल त्या त्या वेळेला मंत्री असू दे, पुढारी असू दे, आमदार असू दे, खासदार असू दे, कुठल्याही प्रकारे ते कसर करत नाहीत. त्यांच्याबरोबर आम्ही असतो. परंतु दुर्दैवाने सांगावंसं वाटतं, या ठिकाणी या तालुक्यातील काही प्रतिनिधी आहेत, त्या प्रतिनिधीच्या नाकर्तेपणामुळं आणि आपली कुठेतरी ताकद कमी पडल्यामुळं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या तालुक्यामध्ये थोडा उशीर होतोय. या ठिकाणी मी या संघटनेच्या माध्यमातून जे जे काय प्रयत्न केलेले आहेत, जे जे काय प्रस्ताव वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत पाठवलेले आहेत, त्याबद्दल या ठिकाणी सन्माननीय या संघटनेचे अध्यक्ष आयुष्यमान शशिकांत भालेराव साहेबांना मी विनंती करतो, त्यांनी इतंभूत माहिती या ठिकाणी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
Maharashtra Police News 24साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पंकज सरोदे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.